कोलकाता येथे एक वैद्यकीय प्रशिक्षणार्थी विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आल्याने amravati शहरात अर्क संघटना निषेध व्यक्त करीत आहेत. अशात 19 ऑगस्टच्या दिवशी नवजागरण मनीषी व क्रांतिकारी समितीच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. यावेळी घोषणा देत आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी ही मागणी करण्यात आली.
पश्चिम बंगाल कोलकाता एका वैद्यकीय प्रशिक्षणार्थी युवतीवर आरोपींनी अत्याचार करून निर्घृण हत्या केली होती. या घटनेने देशभरात विविध संघटना रस्त्यावर उतरून घटनेचा निषेध व्यक्त करीत आहे. तर देशभरातील अनेक वैद्यकीय संघटना निषेध करीत आहे. असाच निषेध amravati शहरातील नवजागरण मनीषी व क्रांतिकारी समितीच्या वतीने रक्षाबंधनाच्या दिवशी राजकमल चौकात येथे निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अनेक संघटना सहभागी होऊन घोषणा देत निषेध व्यक्त केला.
जिंदाबाद जिंदाबाद, बंद करो, बंद करो, महिला डॉक्टर के कातिलों को सजा दो, सजा दो, सजा।
घटनेत सहभागी आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करीत जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली.
कलकत्ता आरजीकर हॉस्पिटल येथे एका शिकाऊ डॉक्टर महिलेवर ज्या प्रकारे अत्याचार झाला व जी अमानवीय त्यांच्यावर अत्याचार झाला व त्यानंतर त्यांची निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली, याच्या विरोधात आज amravatiमध्ये रक्षाबंधन दिनाचे औचित्य साधून आम्ही याचा आपली एक बहीण, आपली एक जबाबदारी समजून त्या बहिणीवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात आम्ही विरोध प्रदर्शन आयोजित केले आहे. सर्व जनतेला याच्या माध्यमातून एकच आवाहन करतो की आपल्याला समाजामध्ये जगत असताना दैनंदिन जीवनात या सगळ्या गोष्टी ज्या घडत आहे, महिलांवर जे वाढते अत्याचार आहे, याच्या विरोधात सर्व जनतेने एक होणे फार गरजेचं आहे. जनता जोपर्यंत एकमेव एकजूट होणार नाही तोपर्यंत कुठलंही शासन प्रशासन आपल्याला वाचवू शकणार नाही. जनतेच्या सामूहिक जनआंदोलनाच्या माध्यमातूनच कुठलाही प्रश्न सुटू शकतो. आपण लक्षात घ्या, आपल्या देशात एवढ्या मोठ्या मोठ्या संस्था आहेत, मोठमोठे CBI, ED, IB, crime branch, त्यानंतर पोलीस प्रशासन यासारखे मोठमोठे विभाग असताना अशा घटना दररोज आपल्या देशात, मग ते हाथरसमध्ये असो, कलकत्त्यामध्ये असो, मुंबई, दिल्लीसारख्या ठिकाणी का असो ना, त्या ठिकाणी सुद्धा असे गुन्हे वारंवार घडत आहे. यावर कुठेतरी अटकाव आणण्यासाठी जनतेने जनआंदोलनाच्या माध्यमातूनच या सगळ्याचा तोडगा काढावा असे सर्व जनतेला आवाहन या माध्यमातून आज करण्यात आले आहे. धन्यवाद.